संध्याकाळचे वाजले साडेसहा. मुलं खेळत आहेत. वादळी वारं अचानक सुरू झालं आहे. तसं रोजच संध्याकाळी सहा नंतर पाऊस पडतो. पाऊस पडण्यापूर्वीचं हे वातावरण आहे. मस्त वादळ वारे सुटतं आणि त्याच्यानंतर पाऊस सुरू होतो. पाऊस फक्त पडतो किती, अगदी वीस ते तीस मिनिटे. तेवढ्या वेळात इतकं प्रसन्न वाटतं. हे पहा, इतकं छान वाटतंय. हे झाड तर पहा, जसं काय एखाद्या लहान मुलासारखं इतकं वाऱ्यावरती झुलतंय की अप्रतिम. खूप छान वाटलं. हे पहा, गुड. पाऊस पडून गेल्यावरती हे आहे वातावरण. सगळीकडे पिवळसर प्रकाश आहे. इतकं छान दिसतंय हे दृश्य. खरंच निसर्गाने आपल्याला भरपूर दिलं आहे, फक्त बघायची दृष्टी ठेवली पाहिजे. आणि मगाशी होतं ते नाचत होतं ना झाड, ते हे आता एकदम शांत झालंय.